नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर जसं PM किसान नोंदणी योजना यात खूप मोठा बदल झालेला आहे मित्रांनो, आणि त्यात कोणते कोणते कागदपत्रे लागणार आहे तर याच्यावर आपण हा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर जसं PM नोंदणी किसान याचं जे आहे ते योजनेबद्दल कागदपत्रे हे बदल करण्यात आलेले आहे, तर माहिती देणार आहे, त्यावरून तुम्ही आपले कागदपत्रे तयार ठेवा. तर या चला व्हिडिओ चालू करूया. जसं तुम्ही समोर पाहू शकता, महाराष्ट्र शासन कृषी विभाग प्रसिद्ध पत्रक याच्यातून हे काढण्यात आलेलं आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना हे लिहिलेलं आहे यांनी, आणि याच्यात जे आहे ते स्वयंनिधिकृत लाभार्थ्यांना अर्जाची कार्यपद्धती इथं लिहिलेले आहेत. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन स्वयं नोंदणी करण्याचा लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे. तर याच्यात सांगितलेलं आहे की तुम्ही जर नवीन कागदपत्रे भरणार आहात तर तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे. तुम्ही जर नवीन अर्ज करत आहात या योजनेसाठी तर त्याबद्दलच याच्यात सांगितलेलं आहे. तर जसं सांगितलेलं आहे की आपल्याला जे कागदपत्रे आहेत ते चेंज केलेले आहेत थोडेसे, तर त्याच्यात जे आहे आपल्याला जे सांगितलेले कागदपत्रे जे दिलेले आहे खाली तेच आपल्याला अपलोड करावे लागेल. ते पण सर्व कागदपत्रे 200 KB चे असलेच पाहिजे.
तर इथे समोर तुम्ही जसं पाहू शकता, पहिल्या नंबरला मागील 3 महिन्यातील डिजिटल किंवा तलाठी सहीचा सातबारा उतारा इथं तुम्हाला लागणार आहे.
तर पहिलं कागदपत्र तुम्हाला लागणार आहे डिजिटल सातबारा. तर डिजिटल सातबारा नसला तर तुम्ही तलाठीचा सातबारा पण घेऊ शकता या कागदपत्रासाठी. तर दुसऱ्या क्रमांकावर आपण जसं पाहू शकतो, जमीन नोंदणी फेरफार, म्हणजेच की लाभार्थ्यांना जमीनचा नोंदणी फेरफार द्यावा लागेल. तर यात जे आहे ते लाभार्थ्यांचं जमीन धारणा ही 1/2/2019च्या पूर्वीची अनावश्यक अक्षर असावी. म्हणजेच की याचा सोपीत सोपी अर्थ यांनी हे सांगितलेलं आहे की तुमची जी जमीन आहे ते तुमच्या नावावर असली पाहिजे आणि याची जी नोंदणी आहे ती धारणा जी आहे ते 1/2/2019च्या पूर्वीची असावी. तर ही गोष्ट तुम्ही खूप लक्षात ठेवा की तुम्हाला जो कागदपत्रे लागणार आहे ते 1/2/2019च्या पूर्वीचे नोंदणी असले पाहिजे जमीनचे. तर याच्यावर तुम्ही जरासं ध्यान देजा, कारण खूप लोकांचे हे जे आहे ते 2019 नंतर जमीन धारणा आहे, तर त्यांचं हे ॲक्सेप्ट होणार नाही. तर तिसरं कागदपत्रे तुम्ही समोर पाहू शकता, वारस नोंदणी फेरफारवर मयत दिनांक. तर याच्यात सांगितलेलं आहे की जर 1/2/2019 नंतरच्या असलेल्या ज्यांनी नावावर केलेले आहे जमीन, म्हणजेच की जर तुम्ही नंतर केलेली आहे 2019 नंतर, तर त्यांना हे फेरफार सोबत जोडावा लागेल.
तर हे गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्हाला जो तर जे काही तुमचा फेरफार आहे तो तुम्ही याला जोडावा तुम्हाला लागणार आहे. तर चौथा तुम्ही पाहू शकता पती पत्नी व 18 वर्षाखालील अपत्याचे आधार कार्ड, म्हणजे की सर्व एकाच पानावर तुम्हाला स्कॅन करावा लागेल. म्हणजेच की पती असेल किंवा पत्नी असेल किंवा कोणी पण लहान मूल असेल तुमच्या घरात तर त्यांचे तुम्हाला आधार कार्ड हे द्यावे लागणार आहे. तर ते जे आधार कार्ड आहे हे सर्व तुम्हाला एकाच पानावर स्कॅन करून द्यावं लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते असे 4 अलग अलग कागदपत्रे इथे लागणार आहे, जे की खूप महत्त्वपूर्ण आहे. तर समोरील जसं पाहू शकता तुम्ही वरील ऑनलाईन अपलोड केलेले कागदपत्रे पडताळणी अंती सदर लाभार्थ्यांना मान्यता मिळेल. तर अपलोड केल्यानंतर तर याची पडताळणी होईल, पडताळणी झाल्यावरच अंतर लाभार्थ्यांना तुम्हाला मान्यता मिळून जाणार आहे. नंतर आहे लाभार्थ्यांना अपात्र मागे घेण्याचे कार्यपद्धती. काही कारणामुळे जर तुमचा अर्ज रिजेक्ट केला गेलेला आहे तर तुम्हाला याच्यात पण काही सूट मिळणार आहे, तर त्याबद्दल यांनी या दुसऱ्या सेक्शनमध्ये लिहिलेलं आहे. तर ही तुम्हाला कागदपत्रे लागणार आहे जी त्यांनी खाली दिलेली आहे. तर आपण एक एक बघूया. आता अपात्र मागे घेण्याचा विहित नमुन्यातील अर्ज तुम्हाला द्यावा लागेल. दुसरं जे आहे लाभार्थ्याचे पोर्टलवरील स्टेटस प्रिंट आणि तिसरं जे आहे ते आहे आधार कार्ड, पती पत्नी व 18 वर्षाच्या आतील अपत्य, तर या सर्वांचे आधार कार्ड, वरिष्ठ व कृषी सहाय्यक वाणी प्रमाणपत्र केलेलं, नवीन सातबारा व 8 अ उतारा हे तुम्हाला डिजिटल किंवा तलाठी सहीचा पाहिजे. वरील प्रमाणे जमीन नोंदणीचा फेरफार, वारसा नोंदणीचा फेरफार हे सर्व तुम्हाला कागदपत्रे लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे जर अपात्र ठरत आहात तर तुम्हाला हे सर्व कागदपत्रे लागणार आहे. वरील वर्षाचा अपात्र मागे घेण्याचे कागदपत्रे 2 प्रतित तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करण्यात यावी. तर हे जे आहे तुम्हाला हे अपात्रचे सर्व कागदपत्रे तुम्हाला तालुक्यातील कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावं लागेल. अधिक माहितीसाठी आपल्या गावी कृषी सहाय्यकांना संपर्क करा. म्हणजेच की तुम्हाला जर अधिक माहिती हवी तर तुम्ही आपल्या गावातल्या सहकारीला तुम्ही संपर्क करू शकता या इतर माहिती करिता. अशाच अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.